नीलमनगर भागात गेल्या अठरा वर्षापासून विश्व हिंदू परिषद बजरंग दल श्री शिवराम फक्त सामाजिक संस्था अंतर्गत बुधवारी रामनवमीनिमित्त सीताराम कल्याणोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सोमवारी पंधरा एप्रिल रोजी श्रीची प्रतिष्ठापना करण्यात आली. बुधवारी सकाळी अभिषेक आणि नवदुर्गा देवस्थान या ठिकाणी प्रदानम करण्यात आला आणि श्री सीताराम कल्याण महोत्सव अक्षदा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रसंगी सोलापूर शहर दक्षिणचे आमदार सुभाष बापू देशमुख आणि मनीष देशमुख, सकल हिंदू समाज समन्वयक अंबादास गोरंटला, माजी नगरसेवक श्रीनिवास कर्ली, समाजसेवक कोगनुरे आदी मान्यवरांचे उपस्थिती होती. अक्षता सोहळा संपन्न झाल्यानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. नीलम नगर भागात कल्याण उत्सवामुळे का केला जातो याविषयी अधिक माहिती संस्थापक प्रमोद एलगेटी यांनी बोलताना सांगितले. आणि सायंकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये शिवाजी महाराजांची वेशभूषा, शक्तिप्रयोग, भक्तिगाणे वाजत गाजत मिरवणूक नीलमनगर भागात काढण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थापक अध्यक्ष प्रमोद एलगेटी, अध्यक्ष संजीव चिप्पा यांनी केली. या दरम्यान कार्याध्यक्ष रवी बुरा, उपाध्यक्ष नागेश कोळी, आनंद सायपूर, व्यंकटेश मार्गम, अंबादास अक्कल, खजिनदार श्रीनिवास पुलगम, सहखजिनदार विनोद कर्ली, सिद्धाराम माळी, सेक्रेटरी बालाजी ध्यावरकोंडा, सहसेक्रेटरी विक्रम धोत्रीकर, मिरवणूक प्रमुख राकेश मंतेन, मिरवणूक प्रमुख शिवानंद बलुर्गी, ओमकार अफजलपूरकर, सनी गजम, व्यंकटेश पेंटा, अमित गडगी, शिवा पसनूर, अक्षय कनकुंटला, रमेश पोतू, रमेश वडनाल, विनायक बावण्णा आदींची उपस्थिती होती.
या ठिकाणी या पटांगणात करत आहे. काही वर्षापूर्वी संपूर्ण भारत देशात विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने अयोध्येतील श्रीराम मंदिर चा निकाल आपल्या बाजूने लागावा यासाठी प्रत्येक गल्लोगल्ली, शहरात, राज्यात, जिल्ह्यात सभे करायचे असे ठरवले होते. त्यावेळेस संपूर्ण भारत देशात सगळ्यांनी शांत ऐकून घ्या, मी का भाषण करत नाहीये, तुम्हाला एक उत्तर सांगतोय मी. त्यावेळेस संपूर्ण भारत देशात पहिली सभा आपल्या सोलापुरात, म्हणजे भारत देशात सोलापुरात याच ठिकाणी याच मैदानात पहिली सभा आपली विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने पहिली सभा नीलमनगरमध्ये झालेली आहे. हे आपल्या सगळ्यांचं योग आहे, म्हणजे भाग्यवान आहोत की आपण या ठिकाणावर एक ठिणगी पेटली आहे अयोध्येतील राम मंदिरच्या निकालासाठी. मग त्यानंतर तसं संपूर्ण भारत देशात लाखो सभे झाले, तर कॉर्नर सभे झाले, तर मोठमोठे व्याख्यान झाले.
मग लास्टला अयोध्येचे राम मंदिरचा निकाल आपल्या बाजूने लागला. मग त्यानंतर आम्ही श्रीराम दीक्षा ठरवले. मग त्यासाठी एक संकल्प ठरवला सगळ्या कार्यकर्ते मिळून की अयोध्येतील राम मंदिर व्हावा, मंदिर सुवर्ण मंदिर भव्य व्हावं असं आपण ठरवलंय. तो पण बाकी आपण आता म्हणजे गेल्या बावीस तारखेला अयोध्येतील राम मंदिरचं मंदिर तर झालं झालं, त्यातल्या त्यात प्रभू श्री रामचंद्र मंदिर प्रभू श्रीराम प्रभूंचं भव्य प्राणप्रतिष्ठापना सुद्धा आपल्या बाजूने झालेलं आहे. मग त्यानंतर ते आपण संकल्प केलं होतं ते झालं. मग आता पुढचा संकल्प काय आहे असं आपल्याला विचारत होते. मी पुढचा संकल्प सांगतो, भारत अखंड हिंदू राष्ट्र व्हावा हा आपला विश्व हिंदू परिषद बजरंग दलचा एक संकल्प आहे. जय श्रीराम. आणि सगळ्यांना मी विचारतो येथील सगळ्या नागरिकांना.
तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं चूडामणि कुर्यात् मंगलं शुभमंगले सावधान सुमूर्ते सावधान
तीन नहीं का तीन తీసుకో తీసుకో.
सुमूर्ते ग्रीव संभाषणो वाली निग्रहणं समुद्रतरणो लंकापुरा मंगलं शुभमंगल सावधान सुमूर्ते सावधान षोड
अभी.
हरिधरो शङ्करं शुभमंगल सावधान शुभलग्ने.
सावधान.